सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
येवला येथे महाराणा प्रताप जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. महाराणा प्रताप जयंती ही दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरी केली जाते. या दिवशी महाराणा प्रताप यांचा जन्म 9 मे 1540 रोजी महाराणा प्रताप यांचा जन्म झाला. महाराणा प्रताप मेवाडचे आजचे राजस्थान राज्य होते आणि त्यांनी मुघल शासनाविरुद्ध लढा दिला. साहस आणि शौर्याचे प्रतीक महाराणा प्रताप हे त्यांच्या पराक्रमासाठी आणि शौर्यासाठी ओळखले जातात. त्यांनी मुघल शासनाविरुद्ध लढून आपल्या देशाचे संरक्षण करण्याचा प्रयत्न केला. स्वातंत्र्यासाठी लढणारे वीर महाराणा प्रताप यांनी आपल्या राज्य आणि लोकांवर अन्याय होऊ दिला नाही आणि त्यासाठी त्यांनी आपले जीवन समर्पित केले. आज दिनांक 9 मे 2025 रोजी येवला येथे राणा प्रताप यांच्या पुतळ्याला माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांचे सहाय्यक बाळासाहेब लोखंडे तसेच सुभाष पाटोळे, धीरज सिंग परदेशी, इजाजभाई शेख व विविध हिंदू संघटना यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते नागरिक यांच्या हस्ते पूजन करून महाराणा प्रताप जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली.
हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांचा जन्म 9 मे 1540 रोजी झालेला आहे. अशा महाराणा प्रतापाने अकबराशी अनेक युद्ध, अनेक लढाई केलेल्या आहे, पण अकबराशी कधी त्यांनी समझोता केलेला नाही. त्यांनी घास खाऊन आपल्या देशासाठी, नागरिकांसाठी घास खाल्लेला आहे. तरीसुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचे न डगमगता त्यांनी अकबराशी लढाई केलेला आहे. अशा महाराणा प्रताप सिंह यांची आज जयंती मोठ्या उत्साहाने येवला येथे साजरी करण्यात आली आहे. त्याचबरोबर पाकिस्तानने पहलगाम येथे जो हल्ला केला त्याचाही निषेध या ठिकाणी सर्व हिंदुत्ववादी नागरिकांनी केलेला असून भारताने पाकिस्तानवर जो हल्ला केलेला आहे त्याला समर्थनार्थ मोठ्या प्रमाणात घोषणाही झालेल्या आहे. अशा प्रकारे आज महाराणा प्रताप सिंह यांची जयंती आणि भारताला पाठिंबा असे दोन्ही गोष्टी या ठिकाणी झालेल्या आहेत. जय हिंद.
आज हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांची जयंती. या जयंतीनिमित्त येवले शहरातील सर्व हिंदूप्रेमी, राष्ट्रप्रेमी, सर्व थरातील नागरिक, प्रतिष्ठित नागरिक महाराणा प्रताप यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहिले. अतिशय उत्साहाचं वातावरण महाराणा प्रतापच्या जयंतीनिमित्त या येवले शहरात आज दिसून आलं. हिंदू सूर्य महाराणा प्रतापांची प्रेरणा ह्या संपूर्ण भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज तर आजपर्यंत भारत आणि पाकिस्तानचं जे युद्ध सुरू आहे ते महाराणा प्रतापच्या प्रेरणेमुळं आज संपूर्ण भारत आज भारत सरकारच्या पाठीमागे आहे. याला कारण जर काही असेल तर हे महान योद्धे यांनी जो त्याग केला देशासाठी, धर्मासाठी, जी स्वतःची आहुती दिली आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वतःच्या राष्ट्रप्रेमाला त्यांनी बाधा येऊन दिली नाही, असे हे महान महान भारताचे सुपुत्र महाराणा प्रताप हिंदू, त्यांना हिंदू सूर्य म्हणून त्यांना जी उपाधी दिली ती अतिशय योग्य आणि त्याच्याशिवाय दुसरा कोणता त्यांना शब्द नाही आहे. असे या महाराणा प्रतापच्या जयंतीनिमित्त आम्ही आज सर्व हिंदू बांधव त्यांना विनम्र अभिनंदन करतो, त्यांना नमन करतो. हिंदू सूर्य महाराणा प्रताप की.
क्रांतीसूर्य महाराणा प्रतापांची 485वी जयंती आहे. येवला शहरातील ज्येष्ठ नेते, प्रमुख कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये ही जयंती साजरी केली आहे. या ठिकाणी महाराणा प्रतापांचा जो पुतळा आहे, या ठिकाणी या महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या सूचनेप्रमाणे ह्या पुतळ्याचं सुशोभीकरण अतिशय चांगल्या प्रकारे जुने जाणते पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील यांना विचारात घेऊन हे काम अतिशय चांगल्या प्रकारे आदरणीय साहेबांच्या प्रयत्नातून करण्यात येईल.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
nashik महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. nashik महानगरपालिका nashikच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.